नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी, कोट्यवधी जगाचे आराध्य दैवत असलेल्या व 3.5 शक्ती पीठापैकी एक पीठ म्हणजे आई तुळजाभवानी. मित्रांनो, तुळजाभवानीच्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करणाऱ्या मालिका नेहमीच प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. आता आई तुळजाभवानी ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच या मालिकेचा अंगावर शहारे आणणारा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. भक्तांच्या हाकेला त्वरित स्वराज्य रक्षिण्या तळपती तलवार भेट देणारी आई भवानी, अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी अर्थात आई तुळजाभवानी लवकरच प्रेक्षकांना आपल्या लाडक्या कलर्स मराठीवर पाहायला मिळणार आहे. आई तुळजाभवानी या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित होताच चाहते प्रचंड उत्सुक झाले आहेत आणि आई तुळजाभवानी ही मालिका प्रदर्शित होण्याचा वाट चाहते प्रचंड आतुरतेने पाहत आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना आई तुळजाभवानी या मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.